जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी जवळपास रब्बीचा pik vima भरलेला आहे, परंतु आता हा रब्बीचा pik vima तुम्हाला मिळण्यासाठी दोन कामे करावी लागणार. तर ते दोन कामे कोणती, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा pik vima भरलेला आहे याच्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी या तिन्ही पिकाचा समावेश होता आणि हे सर्व तुम्हाला फक्त 1 रुपये देऊन याच्यामध्ये तुम्हाला सहभागी होता आलं. तर मित्रांनो, आता याच्या अंतर्गत जर तुम्हाला हा pik vima मिळवायचा असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची दोन कामे करावी लागणार. तर ते दोन कामे कोणते, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या पिकाचं नुकसान झाल्यावर त्याची तक्रार दाखल करणं. तर ही दोन्ही कामं करणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि जर ही दोन कामं तुम्ही केले तर तुमचा pik vima मंजूर होतो आणि तो तुमच्या खात्यामध्ये जमा होतो. तर मित्रांनो, आता ही नुकसान भरपाई जर नुकसान झालं असेल तर त्याची तक्रार कशी करायची, तर सध्या पायी तक्रार करण्यासाठी तुमच्या शेताचं मध्ये पिकाचं नुकसान झालं नसेल, पण ज्यावेळेस पिकाचं नुकसान होईल त्यावेळेस तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या पिकाची तक्रार दाखल कशी करायची याची सविस्तर माहिती देणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आता epik pahani नेमकं करणं का गरजेचं आहे, तर तुम्ही पाहिलंच असाल जे काय कापूस सोयाबीन अनुदान असेल तर ज्या शेतकऱ्यांनी जे काय खरीपची पीक पाहणी केली नव्हती तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन हे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांना हमीभाव केंद्रावर जर कापूस किंवा सोयाबीन विकायचा असेल तर तो सुद्धा त्या शेतकऱ्यांना विक्री करता येत नाही, कारण की जर तुमच्या सातबाऱ्यावर त्या पिकाची नोंदच नसेल तर तुम्हाला या सर्व योजनेमधून बाद केलं जातं. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला सातबारा काढायची असेल ती सुद्धा तुम्हाला निघणार नाही. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली ई पीक पाहणी करून घ्या. आता epik pahani करण्यासाठी तुम्हाला तलाट्याकडे जाण्याची गरज नाही, तुम्हाला epik pahani ह्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही स्वतः शेतात जाऊन तुमची ई पीक पाहणी करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की काही शेतकऱ्यांकडे मोबाईल नसतो किंवा काही शेतकऱ्यांना याची माहिती नसते, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं. तर मित्रांनो, महसूल मंडळ यांच्या माध्यमातून सध्या एक योजना राबवली जात आहे, म्हणजे एक उपक्रम राबवला जात आहे आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून महसूल मंडळाचा एक अधिकारी सर्व गावासाठी नेमून दिलेला आहे आणि तो अधिकारी स्वतः तुमची पीक पाहणी करण्यासाठी तुमच्या शेतामध्ये सुद्धा येऊ शकतो आणि अशा प्रकारची तुम्ही तुमची पीक पाहणी पूर्ण करून घेऊ शकता. आता नेमका तुम्हाला तो अधिकारी किंवा जो कोणी व्यक्ती असेल तर तो कसा पाहायचा, तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला तलाठी कार्यालय या ठिकाणी भेटायचं आहे आणि तुम्हाला तलाठी यांच्या माध्यमातून जो कोणी माणूस दिला आहे तर त्यांच्याकडून त्यांची माहिती काढायची आणि ही माहिती काढल्याच्या नंतर जो माणूस तुम्हाला ई पीक पाहणी करण्यासाठी दिलेला आहे तर त्या माणसाला तुम्ही स्वतः शेतातसुद्धा घेऊन जाऊ शकता आणि त्याच्या मदतीने तुमची ई पीक पाहणी करू शकता. आता ही जे काही व्यक्ती आहेत तर याला शासनाकडून मानधनसुद्धा मिळत असतं. त्याच्यामुळं जर तुमच्याकडे मोबाईल नसेल किंवा जर तुम्हाला ई pik pahani करता येत नसेल तर तुम्ही सरळ तुमच्या तलाट्याचे कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक माणूस पाठवला जाईल आणि त्यांच्या माध्यमातून तुमची ही ई pik pahani पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आता ई pik pahani न केल्यामुळं तुमचं होणारं नुकसान कोणतं कोणतं, याच्यामध्ये तुम्हाला सातबाराच्या निगडीत ज्या काही योजना असतील त्या कोणत्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जर नवीन पीक कर्ज घ्यायचं असेल तर पीक कर्ज घेण्यासाठी तुम्हाला मागवला जातो पीक पेरा आणि जर त्या पीक पेरावर तुमच्या त्या पिकाची नोंद नसेल तर तुम्हाला नवीन पीक कर्जसुद्धा मिळणार नाही. त्याच्यानंतर आता तुम्हाला नाफेडवरती जर एखादं पीक विक्री करायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला विक्री करता येणार नाही. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं, आता जर गारपीट झालं, पाऊस पडलं, याच्यामुळं तुमचं गहू, हरभरा, ज्वारी या पिकाचं जर नुकसान झालं तर त्याचे पंचनामेसुद्धा होणार नाहीत आणि तुम्हाला त्याचा पीक विमासुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळं जे उर्वरित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ई pik pahani पूर्ण केलं नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी 15 जानेवारीपर्यंत आपली ई pik pahani पूर्ण करून घ्या आणि 15 जानेवारीच्या नंतर हे ॲप्लिकेशन बंद होणार आहे, मग तुम्हाला तलाठ्याकडे जावं लागणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुमची मोठी नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं आजच हे ॲप्लिकेशन चालू आहे आणि आपली ई pik pahani पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, ही होती ई pik pahani आणि त्याच्यानंतर रब्बी पीक विम्याविषयी नेमका कसा मिळवायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. आणि तुम्हाला जर ई pik pahani करताना काही अडचण येत असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.